नसीब ही हरायला तयार असतं, फक्त स्वतःची मानसिकता जिंकायला पाहिजे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्रॉपर्टीत गुंतवणूक करायची आहे परंतु धोके समोर दिसत आहात, तर ह्या धोक्यांपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करताना धोके अनेक असतात, पण योग्य काळजी घेतली तर धोके कमी करता येतात किंवा त्यांच्यापासून वाचता येतात. म्हणूनच काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगतोय जे गुंतवणूक करताना धोके टाळण्यासाठी कामात येतील. आता असे धोके जर टाळायचे असतील तर कागदपत्रांची शहानिशा तुम्हाला करावी लागेल. मग यामध्ये त्या प्लॉट संदर्भात किंवा प्रॉपर्टी संदर्भात सातबारा असेल, त्याचप्रमाणे त्याचा फेरफार असेल, तसेच गाव नमुना 8अ देखील असेल, तर या कागदपत्रांची तपासणी योग्य झाली पाहिजे. तसेच त्या प्रॉपर्टीवर काही कर्ज प्रकरण आहे का, किंवा वारसांचे काही हक्क आहेत का, किंवा काही बोजा आहे का, हे देखील समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. या संपूर्ण बाबी तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात तसा सर्च रिपोर्ट त्या प्रॉपर्टीचा घेणं योग्य ठरतं. तसेच तुम्ही प्रॉपर्टी जर घर बांधण्यासाठी घेत असाल, म्हणजेच प्लॉट खरेदी करत असाल, तर तो प्लॉट कोणत्या झोनमध्ये येतोय, तो शेतीमध्ये येत आहे की रहिवाशीमध्ये येत आहे, याची देखील खात्री करा. अनेकदा काही डेव्हलपर प्लॉट विक्री करतात, ते येलो झोन असतात, तसेच ग्रीन झोन असतो, त्याच्यामुळे ही बाब लक्षात घ्या. तसेच सरकारी परवानग्या, यामध्ये जो काही प्लॉट असेल त्याला मान्यता घेतलेली आहे का, तसा प्लॅन हा पास झालेला आहे का, तसेच शासकीय मोजणी झालेली आहे का, त्याचप्रमाणे तसा झोन दाखला शासनाचा तुमच्यासमोर आहे का, हे समजून घ्या. तसेच जर फसवणूक टाळायची असेल तर फक्त तुम्ही ब्रोकरवर भरोसा ठेवू नका, तसेच डेव्हलपरवर पण ठेवू नका. प्रत्यक्ष जागा मालक कोण आहे, कोण तुमच्यासोबत ॲग्रीमेंटला येणार आहे, ॲग्रीमेंटमध्ये कोण असणार आहे, त्याच्याशी संपर्क करा. तसेच जे काही तुम्ही पैशाचा व्यवहार करणार आहात तो कॅशमध्ये न देता ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करा किंवा चेकचा वापर तुम्ही करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही ॲग्रीमेंट तुम्ही करणार आहात म्हणजे करार, तो नोंदणी झालाच पाहिजे. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला सातबारा फेरफार किंवा इतर कागदपत्र समजत असतील तरी देखील तज्ज्ञ वकील साहेबांचा सल्ला नक्की घ्या.